नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. उन्हाळ्यामध्ये नाचणी म्हणजेच रागी हे धान्य आपल्या आहारामध्ये असणं अतिशय आवश्यक आहे. सीझनप्रमाणे जसे आपण चेंजेस करतो त्याप्रमाणे हे थंड धान्य आहे आणि म्हणूनच उष्णतेचे विकार सगळे नाहीसे होतातच, पण वेट लॉससाठी सुद्धा अतिशय मदत होते. कशी? तर पहिलं, यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि पॉलिफिनॉल हे भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे वेट लॉसला मदत होते. दुसरं, हे कंप्लीट प्रोटीनचं उदाहरण आहे. म्हणजेच काय, तर जसं नॉन व्हेजिटेरियन लोकांमध्ये अंड हा पदार्थ आहे ज्यामध्ये पूर्ण 9 इसेन्शियल अमायनो ॲसिड्स असतात, मग शाकाहारी लोकांमध्ये नाचणी हे कंप्लीट प्रोटीनचं उदाहरण आहे, कारण यामध्ये 9 इसेन्शियल अमायनो ॲसिड्स भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे weight loss fast होतो. तिसरं, यामध्ये फायबर्स भरपूर असल्यामुळे पोट साफ तर होतंच, पण पोट खूप वेळ भरलेलं राहतं. थोडंसं जरी तुम्ही खाल्लं तरीसुद्धा पोट भरतं आणि सारखी सारखी भूक लागत नाही. नेक्स्ट, यामध्ये कॅल्शियम भरपूर आहे, त्यामुळे हाडांच्या मजबूतीसाठी अतिशय उपयोगी. आणि सगळ्यात महत्त्वाचं की याचा ग्लायसेमिक इंडेक्स अतिशय कमी असल्यामुळे डायबेटिक लोकांमध्ये अतिशय उपयोगी आहे, तर ब्लड शुगर कंट्रोल करायला मदत करते. मग तुम्ही हे कसं खाऊ शकता, तर नाचणीची आंबील, डोसा, इडली किंवा नाचणीची भाकरी या स्वरूपामध्ये घेऊ शकता. यावर डिटेल व्हिडिओ बघायचा असेल चॅनल पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.